ठाणे जिल्ह्यात शुक्रवारी दुपारी 12 नंतर 38 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली आहे. या वाढत्या तापमानाचा फटका ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना आता बसू लागला आहे. काही दिवसांपासून तापमानात होत असलेल्या चढउतारामुळे नागरिकांना अंगदुखी, सर्दी, खोकला, घसा दुखणे, तापाची लक्षणे दिसू लागली आहेत. असे 60 ते 70 रुग्ण दिवसाला येत असल्याची माहिती ठाण्यातील एका खासगी डॉक्टरांनी दिली आहे. ठाणे जिल्ह्यात फेब्रुवारी महिन्याच्या सुरुवातीच्या 10 दिवसामध्ये 28 अंश सेल्सिअस ते 32 अंश सेल्सिअस इतकी तापमानाची नोंद करण्यात आली होती. त्यामुळे वातावरणात काही प्रमाणामध्ये गारवा जाणवत होता. परंतु दुसऱ्या आठवड्यापासून तापमानामध्ये चढउतार होत असल्याचं दिसून येत आहे. सकाळी 10 वाजताच्या नंतर उन्हाच्या झळा तीव्र बसण्यास सुरुवात होते. 3 दिवसापूर्वी ठाणे शहरातील तापमानातही वाढ झाली होती. जिल्ह्यात शुक्रवारी दुपारनंतर 38 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. या उष्ण वातावरणामुळे रोगप्रतिकारक शक्ती कमी होत असते. त्यामुळे उन्हातून घरी आल्यावरती साखरयुक्त पेय पिणं गरजेचं आहे, असा सल्ला डॉक्टरांकडून दिला जातो. या तापमान वाढीचा परिणाम नागरिकांच्या आरोग्यावरती होऊ लागला आहे. गेल्या काही दिवसांपासून सर्दी, खोकला, ताप, अंगदुखी, घसा दुखीने नागरिक त्रस्त झाले आहेत. शहरातील छोट्या दवाखान्यात तसेच आरोग्य केंद्रात या आजारांच्या रुग्णांच्या संख्येत वाढ झाली आहे. या रुग्णांची संख्या खासगी दवाखान्यात अधिक आहे. या आजाराने त्रस्त असलेले 60 ते 70 रुग्ण दिवसाला दवाखान्यात येत असल्याची माहिती कोपरी भागातील डॉक्टर नंदकुमार ठाकूर यांनी दिली आहे.